आज भारतवर्षामध्ये अनेक समस्या असल्या तरी गेल्या काही वर्षामध्ये भारत या देशाने प्रचंड प्रगती साधलेली आहे. वसाहतवादाचा वारसा लाभलेला भारत पूर्वी मागासलेपणाचे मूर्तिमंत प्रतीक होता. दोन तृतीयांश भारतीय दारिद्र्य रेषेखाली होते. साक्षरता एक चतुर्थांश होती. भारत दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभा होता. परंतु कणखर नेतृत्वामुळे भारत हा एकसंघ व धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून आज उदयास आलेले आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारत हा देश ताठ मानेने उभा राहिलेला दिसतो. भारताने आज सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व संरक्षण क्षेत्रामध्ये आपले श्रेष्ठत्व सिद्ध केले आहे. मात्र दुसरीकडे याच भारताचा एक छोटासा भाग म्हणजे महाराष्ट्रामधल्या अमरावती जिल्ह्यात येणारा मेळघाट हे क्षेत्र होय. एकोणवीसशे त्र्याण्णव पासून मेळघाटाला कुपोषणाचा कलंक लागला आहे. दुसरीकडे मागास आणि अतिदुर्गम या नावाने सुद्धा मेळघाटास ओळखले जाते. मेळघाटच्या Dharni तालुक्याअंतर्गत चारही बाजूने घनदाट जंगलाने व्यापलेला भादुबल्डा नावाचे एक असे गाव आहे की त्या गावाला पावसाळ्यामध्ये तब्बल चार महिने जाणे आणि येणे अशक्य कोटीतली गोष्ट आहे. घनदाट जंगलातून जाणारा कच्चा रस्ता आणि त्यामध्ये रस्त्याच्या मध्यातून वाहणाऱ्या नद्यांमुळे भादुबल्डा गावाचा चार महिन्यांचा संपर्क मुख्यालयाशीच नव्हे तर संपूर्ण जगाशी तुटून जातो. भादुबल्डा गावाला जाण्याकरिता रस्ता तर नाहीच, सोबतच गावामध्ये मोबाईल नेटवर्क सुद्धा नाही. अशा या गंभीर परिस्थितीमध्ये नागरिकांना भादुबल्डा गावामध्ये आपले जीवन यापन करावं लागत आहे. बहुधा एखाद्या रुग्णाला गंभीर अवस्थेमध्ये रुग्णसेवेची आवश्यकता पडल्यास रुग्णसेवा दिवा स्वप्नच असावे असे वाटते. इतकेच नव्हे तर गर्भवती मातांना प्रसूतीकरिता गावामध्येच कशीबशी संघर्षमय प्रसूती करावी लागते. पावसाळ्यामध्ये तब्बल चार महिने कच्च्या रस्त्यांमुळे शासन प्रशासन भादुबल्डा गावास भेट देण्यास असमर्थ ठरत असल्यामुळे संपूर्ण गावाचा मुख्यालयाशी तसेच संपूर्ण जगाशी संपर्क तुटून जातो. एका नजरेने बघितले तर आजही विकसनशील भारत देशाच्या भादुबल्डा गावामध्ये नागरिकांना अंधकारमय जीवन जगावे लागत आहे. अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी पवनीत कौर याकडे आता लक्ष देतील काय असे या भादुबल्डा गावातील रहिवाशांचे म्हणणे आहे.
नाम क्या है?
भादुबल्ला।
गांव में पानी की व्यवस्था है क्या?
नहीं है, बहुत दूर से कुआं से लाना पड़ता।
लाइन है गांव में?
नहीं है।
नहीं है.
हाँ हाँ, वो अभी ये लेट का जाला अगर वो मिला उठा के लाना।
और आंगनवाड़ी?
आंगनबाड़ी वो वहाँ पे खिचड़ी देता बच्चे उनको।
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह उमेश लोटे यांचा हा विशेष संपादकीय वृत्तांत.